नमस्कार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत EKYC प्रक्रिया सुरू झालेली असून भरपूर प्रमाणात माता भगिनींना एक अडचण येते, जशी की EKYC करताना बाकी महिलांचं मत आहे, जेव्हा फॉर्म भरला तेव्हा पती होते पण नंतर त्यांचे मृत्यू झाला असेल, किंवा वडील होते पण त्यांचा आता मृत्यू झाला असेल, किंवा नंतर डायव्हर्स झाला असेल, किंवा जो मोबाईल नंबर त्यावेळेस टाकला होता तो आता मोबाईल नंबर चेंज झाला असेल, असे विविध प्रश्न आहेत. तर त्यामुळे EKYC करायची कशी, कारण की EKYC करताना ज्या महिला भगिनी आहेत त्यांची आधार कार्ड नंबर टाकून त्यांची EKYC करताना पती किंवा वडील यांचाही मोबाईल नंबर आवश्यक आहे, आधार कार्ड नंबर आवश्यक आहे, त्याच्यावर OTP जाईल त्यावेळेसच ती KYC पूर्ण होणार आहे. तर मग ह्या वेळेस आता नक्की करायचं काय, ज्यांना ज्यांना असा प्रॉब्लेम आलेला असेल किंवा ज्यांना अशी अडचण असेल की पती वारले, वडील वारले किंवा डायव्हर्स झाला आहे किंवा इतर काहीतरी कारणामुळे नक्की EKYC करायची कशी, कारण की त्याच्यावर आतापर्यंत अजूनही त्या वेबसाईटवर दुसरा पर्याय तरी सद्यस्थितीला उपलब्ध नाही आहे. तर EKYC 18 तारखेपासून सुरू झाली असून 2 महिन्याची मुदत दिली म्हणजे 18 नोव्हेंबरपर्यंत. तर जो हा प्रॉब्लेम आहे, जी अडचण आहे ती महाराष्ट्रातील भरपूर महिलांना येऊ शकते किंवा येते, तर त्यासाठी सद्यस्थितीला थांबणं गरजेचं आहे. EKYC तुम्ही आता करण्याची घाई करू नका. ही अडचण वरच्या लेवलला गेल्यानंतर किंवा तिथपर्यंत गेल्यानंतर काहीतरी त्याच्यात बदल करण्यात येईल व त्याच्यावर मार्ग नक्की काढण्यात येईल. तो मार्ग निघाल्यानंतर त्या पद्धतीचे अपडेट कळवले जातील, त्यानंतरच तुम्ही EKYC करायची. सद्यस्थितीला तुम्ही EKYC करू नका. धन्यवाद.